सध्या सोशल मीडियावर एक नवीन ट्रेंड प्रचंड गाजतोय. काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून त्यात हळद मिसळून टॉर्चच्या प्रकाशात त्याचा चमकदार झगमगाट पाहण्याचा. सौंदर्य दृष्टीने मोहक वाटणारा हा व्हिज्युअल अनेकांनी रील्सद्वारे शेअर केला आहे आणि अशा व्हिडिओंची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. मात्र या टर्मरिक ग्लो ट्रेंड मागे काही अदृश्य धोकादायक परिणाम लपलेले असल्याचा इशारा ज्योतिष तज्ज्ञांनी दिला आहे. प्रसिद्ध ज्योतिषी अरुण कुमार व्यास यांनी त्यांच्या Instagram page at Arun Kumar underscore Vyas underscore astrologer वर एक व्हिडिओ शेअर करत हा ट्रेंड फॉलो न करण्याचं आवाहन केलं आहे. व्यास सांगतात, हळद पाण्यात मिसळणं ही एक तांत्रिक प्रक्रिया आहे. अशा प्रयोगांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याची शक्यता असते. काही प्रकरणांमध्ये भूतप्रेतांचं आकर्षणही वाढू शकतं. त्यांच्या म्हणण्यानुसार अशा कृतीमुळे कुंडलीतील चंद्र आणि गुरु हे दोन महत्त्वाचे ग्रह दुर्बल होऊ शकतात, ज्याचा थेट परिणाम मानसिक संतुलन, निर्णयक्षमता आणि नशिबावर होतो. परिणामी घरातील सुखशांतीही बाधित होऊ शकते. अरुण व्यास यांनी स्पष्टपणे सूचित केलं आहे की केवळ फॅशन किंवा सोशल मीडियाच्या आकर्षणापायी असे तांत्रिक आणि शक्यतो धोकादायक प्रयोग करू नयेत.